नमस्कार मैत्रिणीनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणीनो, महिलांच्या सुंदरतेत भर घालतात ते म्हणजे दागिने. मेकअप, हेअरस्टाईल आणि साड्यांसह दागिन्यामुळे आपले सौंदर्य हे अधिक खुलून दिसते. प्रत्येक महिलेकडे दागिन्यांचे वेगवेगळे सेट हे असतातच. कोणत्या कार्यक्रमामध्ये कसे दागिने वापरायचे हे देखील आपण ठरवत असतो. आजकाल बाजारात विविध ट्रेंडी दागिने दिसून येतात, पण आजही खास प्रसंगी महिला पारंपरिक दागिन्यांनाच आपली पहिली पसंती देतात. म्हणूनच आज मी ह्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचे लक्ष वेधून घेणारा राणीहार या दागिन्यांचे सुंदर डिझाईन्स घेऊन आलेले आहे. आजही अनेक ठिकाणी नववधू लग्नामध्ये राणीहार घालण्याला प्राधान्य देतात. राणीहार हा सगळ्या हारांची शान आहे असे म्हणायला हवे, कारण राणीहार हा घातल्यावर तुमचा गळा संपूर्ण भरल्यासारखा वाटतो. राणीहार हा 2, 3, 4 किंवा 5 पदरी असतो. राणीहाराच्या प्रत्येक पदराला बारीक बारीक डिझाईन्स केलेले असते, त्यामुळे हा हार अधिक आकर्षक आणि घसघशीत दिसतो. लग्न समारंभात तुम्ही एखादी भरजरी काटापदराची साडी किंवा पैठणी, इरकल अशा साड्या नेसला असाल आणि जर तुम्हाला जास्त दागिने घालायला आवडत नसतील तर नुसता हा एक हार घातल्यावर तुम्हाला छान दिसेल. तुम्ही हा हार 1 ग्रॅम सोन्यामध्ये बनवून घेऊ शकता किंवा इमिटेशन ज्वेलरीच्या दुकानातून विकत घेऊ शकता. तुमच्या खिशाला परवडणाऱ्या दरात असल्यामुळे तुम्ही खास प्रसंगी काटापदराच्या साडीवर जर असे पारंपरिक दागिने घातलात तर तितक्याच सुंदर आणि रॉयल दिसाल. बदलत्या काळानुसार राणीहारमध्येही असे विविध आणि सुंदर डिझाईन्स पाहायला मिळतात. तुम्हाला जर हा राणीहाराचे डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.